अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक चौदा सारसनगर येथील सिदाजी आप्पा मंदिर परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांच्या प्रयत्नातून संपन्न झालंय. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक चौदा हा शहरातील विकसित प्रभाग म्हणून ओळखला जातोय. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपीची विकास कामं मार्गी लावली आहे. सारसनगर या भागात पूर्वी तीव्र स्वरूपाची पाणी टंचाई होती. या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागत होता. आम्ही सर्वांनी नियोजन करत फेज टू पाणी योजनेद्वारे येथे पाणी दिलं. आज सारसनगर हा परिसर टँकर मुक्त झालाय. याचबरोबर या परिसरातील नव्वद टक्के रस्ते काँक्रिटीकरणानं जोडले असून दळणवळणाचा प्रश्नही मार्गी लागलाय. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये नागरिक राहण्यासाठी पसंती देत आहेत, त्यामुळेच या भागात मोठ्या प्रमाणात नागरी वसाहती देखील वाढत आहे. अहिल्यानगर शहर हे विकास कामातून बदलत असल्याने नगरकर महानगरपालिकेवर राष्ट्रवादीचाच महापौर बसवणार असं प्रतिपादन माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी केलंय. तर सारसनगर प्रभाग चौदा येथे माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांच्या प्रयत्नातून सिदाजी आप्पा मंदिर परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, माजी नगरसेविका शीतल जगताप आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे म्हणाले, प्रभागातील नागरिकांनी एका विचाराचे नगरसेवक निवडून दिल्यामुळे या भागाचा विकास कामातून कायापालट झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुढील वीस पंचवीस वर्षाचं नियोजन करून विकासाची सर्वच कामे मार्गी लावली आहे. या कामासाठी आमदार संग्राम जगताप यांचं सहकार्य लाभलं असून मूलभूत प्रश्नांपासून कामे केल्या असली कामे केली असल्यामुळे आता ही कामे पुन्हा करण्याची गरज भासणार नाहीये. सिदाजी आप्पा मंदिर परिसरातील रस्ता काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतलं असून आता लवकरच ते पूर्ण होणार आहे. नागरिकांनी देखील विकास कामामध्ये सहभागी व्हावं असं ते म्हणाले. तर यावेळी परिसरातील नागरिकांनी सारसनगर परिसरात झालेल्या विकास कामांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी नगरसेवक संजय चोपडा यांनी केलं, तर आभार प्रदर्शन माजी नगरसेविका शीतल जगताप यांनी केले.
ठिकाणी या रस्त्याच्या भूमिपूजनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. सर्वप्रथम सर्वांचे आभार. चारही नगरसेवक, तीनच खरं तर नगरसेवक, तिन्ही नगरसेवक आणि आपापले मनोगत व्यक्त केलं. मला असं वाटतं ते सगळे माझ्यापेक्षा मोठे, ज्येष्ठ आहे, कामातून पण आणि बोलण्यातून, त्यामुळं मला जास्त बोलायची काही गरज पडणार नाही. आता इलेक्शन म्हटल्यानंतर भागानगरे साहेबांनी सांगितलं का आपण सगळे एकत्र कुटुंबातले आहात. मला असं वाटतं आपण सगळे सुशक्तित आहात, शिकलेले आहात, डोळ्यांनी पाहिलेलं, अनुभवलेलं, पहिलं कसं होतं, आता कसं होतं हे सांगण्याची आता गरज नाही. तर आपण सर्वजण एक सुशक्तित नागरिक आहात आणि ते नागरिक असल्यामुळं मला असं वाटतं आपण सर्वांनीच, आपण स्वतः नगरसेवक आहात असं म्हणून सगळ्यांनीच इलेक्शनमध्ये उतरून मदत करायची. आपण सर्वजण मला असं वाटतं उतरलंय तर या तिघांना पण प्रचाराची गरज पडणार नाही आणि मतदान कसं होईल, काय होईल याची आमच्या भागानगरे साहेबांना जास्त टेन्शन राहणार नाही, कारण ते फोनवाले नगरसेवक म्हणून जास्त प्रसिद्ध आहेत, त्यात महिलांसाठी विशेष करून.
मोबाईल नगर
हां, एक फोनमध्ये काम करण्याची आणि कंटिन्युअस कानाला फोन असणारे नगरसेवक आहेत. तर आपण सर्वांनीच मदत करावी आणि मदत करत राहत. आपण सर्व एकत्र आहात. आपण सर्वांनी स्वतः भूमिपूजन करून.
रोडच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि सर्व बंधू, बरंच उशीर झाला त्याबद्दल भागानगरे साहेब आम्ही दिलगिरी व्यक्त केली करतो, कारण आता ह्या टर्मचा हे शेवटचे रस्ते ते, पण ह्याच्या अगोदर म्हणजे केला नाही असं नाही, आम्ही डांबरीकरणाचा मंजूर केला होता, पण त्यावेळेस भागानगरे साहेब म्हटले की डांबरीकरण नको, झालेला रस्ता तो कॅन्सल केला आणि ते म्हणे नाही नाही आपल्याला करायचा तर कॉन्क्रीट रोड करायचा, कारण बाकीचे कॉन्क्रीट रोड झाले आणि इथं जर डांबरीकरण करायचं म्हटलं तुम्ही मंजूर केला त्याला तर ते सगळे मग हे होईल की बाबा बाकीच्यांचे कॉन्क्रीट केले आणि आमचा डांबरी केला, मग ते परत ते म्हणजे सगळ्या माझ्या महिला सगळ्या भगिनी येतील, हा मग त्यामुळे ते स्टॉप केला रस्ता आणि नंतर परत हे पैसे त्याच्या ॲड करून कॉन्क्रिटीकरणाचा मंजूर केला, त्याच्यासाठी थोडा उशीर झाला, त्याला असू द्या, पण आपला बाकीचा प्रभागसुद्धा आपलाच आहे, हा वार्डसुद्धा आपलाच आहे आणि ते बाकीचे सगळे तुम्ही रोड रस्ते पाहत असताना तुम्ही तुम्ही मागच्या काळामध्ये इथून जायचं तिथपर्यंत म्हटलं तर कशा परिस्थितीचा रस्ता होता आणि आज काय परिस्थिती त्या रोडची, म्हणजे येताना सुद्धा पोटाचं पाणीसुद्धा हलत नाही, अशा पद्धतीचा रोड आपल्याला नगरमध्ये क्वचितच दिसतात आपल्याला. आणि अशा आपल्या गल्लोगल्ली सगळे रोड सगळे रस्ते इथून तिथून सगळे कॉन्क्रीटीकरण, म्हणजे आपला प्रभाग चौदा नगर शहरामध्ये एक नंबरचा प्रभाग म्हणूनच शंभर टक्के सो संबोधला जातो. कुणी कुठं गेलं तर ते म्हणजे तुमचा प्रभाग एकदम चांगला आहे, चौदा प्रभाग सगळीकडे रोड आहे नाही असं, आणि त्यात काहीच खोटं नाही आहे. तुम्ही जर उद्या माहितीच्या अधिकारामध्ये गेल्यानंतर तुम्ही जर माहिती मागवली या प्रभागामध्ये किती कामं झाले आणि बाकीच्या प्रभागामध्ये किती झाले, तर नक्कीच आपल्या प्रभागाचा नंबर त्या ठिकाणी लागणार आहे, एकच नंबर लागणार आहे की इथं जास्त प्रमाणात कामं आपले झाले. आणि हे काम करण्याचं काम होतं हे कशामुळे होतं, तर हे आपले चारही नगरसेवक आम्ही चौघ जण एका दिलाने आम्ही या ठिकाणी काम केलं. आम्ही कधी एकामेकाचे पाय ओढण्याचं काम केलं नाही. भागानगरे साहेबांनी या भागामध्ये पाहिलं, आम्ही त्या भागामध्ये पाहिलं आणि या माध्यमातून आम्ही एकामेकाला सहकार्य करत गेलो. एकट्या माणसाचं काम नाही, एकटं माझं गणेश भोसले म्हणून काय, एकटा भागानगरे म्हणून काय, चोपडाजी म्हणून एकटं एवढं मोठं काम करू शकत नाही. आम्ही एक दिलाने, आम्ही एक खंबीरपणे आम्ही उभे राहिलो. आम्ही जे जे काम करायचं आम्ही एक मुखाने आम्ही आमदार साहेबाकडे जायचो, ते काम मंजूर करून घ्यायचो, एक मुखाने पालिकेत जायचो, आयुक्तांकडे जायचो, या सगळ्या गोष्टी करून घ्यायचो. आणि त्यामुळंच या न आपल्या प्रभागामध्ये आज मोठमोठ्या हॉस्पिटल म्हणा, आपल्या नगर पन्नास साठ वर्षाच्या काळामध्ये ताई तुम्हाला सांगतो इच्छितो की पन्नास साठ वर्षाच्या काळामध्ये इतके आमदार, खासदार, मंत्री एवढे होऊन गेले, पण एकाही नेत्यांनी एक म्हणजे जवळजवळ तीस ते पस्तीस तीस ते चाळीस कोटी रुपयाचं चाळीस कोटी रुपयाचं हॉस्पिटल कुणीही आत्तापर्यंत उभा केलं नाही. तीस चाळीस कोटी सोडा, पाच कोटीचं उभा केलं नाही. म्हणजे किती आमदार मंत्री सगळे झाले, पण आपल्या आमदार साहेबांनी एक सामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून ज्याला कमी पैशात मोफत त्या ठिकाणी विलाज मिळेल. आज तुम्ही महिला प्रसूतीला जायचं म्हटलं तरी पन्नास पन्नास हजार लाख लाख रुपये लागायला लागले, पण त्या ठिकाणी तुम्ही जर गेले, आपली कुणी माता भगिनी गेली तर मोफत त्या ठिकाणी प्रसूती होणार आहे. आणि ते तुम्ही हॉस्पिटल जर पाहिलं तर तुम्ही म्हणणार नाही हे पालिकेचं आहे म्हणून किंवा गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे हे, असं तुम्ही अजिबात म्हणणार. तुम्ही एकदम प्रायव्हेट हॉस्पिटलसुद्धा नाहीत, त्या पद्धतीचं हॉस्पिटल आपलं त्या प्रभागामध्ये आपल्या उभं राहिलेलं आहे. आणि ते आत्ता पूर्ण झालंय, थोडं फक्त फर्निचरचं काम राहिलं, त्याच्यासाठी ते उद्घाटन आपण होण्यासाठी एक महिना दोन महिने जाणार आहे. आता पूर्ण पूर्ण झालं, कलर सगळं झालं आणि सगळ्या गोष्टी झाल्या, फक्त काही फर्निचर त्या ठिकाणी करायचं आहे त्यासाठी त्याचं उद्घाटन आपलं राहिलं. आणि बाकीचे फाउंटन झालं, जॉगिंग ट्रॅक झाले, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स झालं, हे यासारखे मंदिराचे कामं, ओपन स्पेस डेव्हलप झाले, पाण्याच्या टाक्या झाल्या. ह्या पाच वर्षामध्ये तुम्हाला हे सगळ्या गोष्टी दिसल्या. आणि नगर शहरामध्ये आज कुणी जर जुने लोक राहत असताना जुने लोक कुणी आले तर अचंबत करतात या ठिकाणी, अरे बापरे किती कामं या ठिकाणी झाले, काय रोड होते ना, आज काय झालं सारसनगर. ह्याच्यावरून लक्षात येतं का आपण जुने प्लॉट आपण कितीला घेतले होते आणि आज त्या प्लॉटची किंमत किती झाली नाही. काही लाखात प्लॉट घेतले तर ते आता कोटीत झाले, काही हजारात झाले तर काही ते आता लाखात झाले. म्हणजे ह्याचा प का झाले की या विकासामुळे झालेलं आहे. हे रोड, रस्ते, पाणी, लाईट ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, सुखसोयी झाल्या, म्हणून याची किमती वाढलेल्या आहेत. आणि नगर शहरामध्ये सगळ्यात महागड्या प्लॉटची किंमत झाली असेल तर आपल्या प्रभागात झाली असेल. का झाली तर हे आपला प्रभाग सुखसोयीयुक्त झालेला आहे म्हणून त्या गोष्टी या घडतात. आणि लोकांचा एक ओढ या ठिकाणी निर्माण झाली की आपल्याला सारसनगर भागामध्ये जायचं आहे, तिकडे राहायचं आहे, तिथं प्लॉट घ्यायचं, आणि त्याने कुठून या सगळ्या गोष्टी होत राहिल्या. आणि हे सगळ्या गोष्टी आपण करून का शकलो तर एक मोठं खंबीरपणे आमदार साहेब आपल्या पाठीशी उभे राहिलेत, म्हणून आम्ही हे सगळं करू शकलो. नाही तर एक नगरसेवक म्हणून इतके कामं होणे अशक्य आहेत, एवढं करू शकलो नसतो आम्ही. आपला माणूस आपल्याबरोबर आहे आणि त्याचे आपल्याला हात बळकट करायचे आणि त्याच्या माध्यमातून नगर शहरामध्ये मोठ्या संख्येने एक राष्ट्रवादीचे नगरसेवक आपल्याला नगर शहरामध्ये, आपल्या प्रभागातच नाही तर नगर शहरामध्ये निवडून द्यायचे आणि राष्ट्रवादीचा महापौर त्या ठिकाणी बसवायचा. आणि हे काय करायचं, ते आमदार साहेबांचे हात बळकट करायचे आणि त्यांना पुढं मंत्रिपद भेटलं पाहिजे. त्या गोष्टी सगळं त्यांनी वरच्या लोकांनी पाहिलं पाहिजे.
रस्त्याचं कॉन्क्रीटचं उद्घाटन या शीतलताई आणि आमचे मार्गदर्शक आमचे नेते गणेश भाऊ भोसले, भागानगरे, शीतलताई यांच्या माध्यमातून होत आहे. पण याचा निधी भैयांनी दिला आहे. आता प्रकाश भाऊनी सांगितलं, खूप दिवसाचा रखडलेला रस्ता आज पूर्ण होत आहे. याचा आज आम्हाला सुद्धा आनंद आहे की ज काही नाही पण शेवटी शेवटी जाताना हा रस्ता आमच्या हातनं झाला. हे चांगलं काम आमच्या हातनं झालं. त्याबद्दल मी भैयांचे आणि विशेष करून आम्हाला काय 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 काम असतात आम्ही यांना सांगतो आणि हे त्यांना सांगतो की भाऊ असं असं करावं लागेल म्हणून. त्याबद्दल मी भैयांचे आभार मानतो आणि यांनी रस्ता झाला म्हणून तुमचे सुद्धा आभार मानतो की भाऊ तुम्हाला याची चांगली सुविधा मिळेल.
आपल्या सिदाजी आप्पा मंदिर परिसरातील रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपल्या शहराचे हिंदू धर्मरक्षक, गोरक्षक, कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आपला प्रभाग तर आहेच, आपला प्रभाग हे तर त्यांचं होम ग्राउंड आहेच, परंतु नुसता आपला प्रभाग नाही तर संपूर्ण शहरात आपण ज्या ज्या भागामध्ये फिरतोय, जिकडं जिकडं पाहतोय तर त्या सगळ्याच भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं चालू आहेत. या आपल्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी आपल्या प्रभागाचे लाडके नगरसेवक, या शहराचे अहिल्यानगरी शहराचे उपमहापौर सन्माननीय गणेशरावजी भोसले साहेब, त्याचबरोबर मर्चंट बँकेचे माजी चेअरमन विद्यमान संचालक सन्माननीय संजयजी चोपडा साहेब, त्याचबरोबर आपले आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सुविद्य पत्नी आणि आपल्या प्रभागाच्या नगरसेविका सौ शीतलताई जगताप यांचा अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे. आणि म्हणून आपण सर्वच जण पाहतोय, तसं तर म्हणजे आपल्या कॉलनीचा रस्ता व्हायला थोडा जास्त वेळ गेला, जास्त उशीर झाला, त्याबद्दल सर्वांची पहिले दिलगिरी व्यक्त करतो. कारण की आपल्या सगळ्यांचा एक विषय होता की बाबा सगळे रस्ते झालेत आणि फक्त आमचाच रस्ता झाला. बरं काय होतं कधी कधी शेजारी झाला ना आमचा नाही झाला की मग जरा जास्त अजून तकलीफ होती. म्हणजे एक तो नैसर्गिक मानवी स्वभाव आहे, त्यात काय तुम्ही आम्ही याच्यातून काही कुणी सुटलेलो नसतो, परंतु आमचा प्रयत्न असतो. काय होतं त्याच वेळेला ज्या वेळेला हा रस्ता व्हायचा होता त्याच वेळेला आपण याही रस्त्यासाठी निधीची मागणी केलेली होती, परंतु आपल्याला त्यावेळेला एक टप्पा पूर्ण होईल एवढाच निधी मिळाला. मग त्याच्यामुळं काही ना काही कारणांनी तो निधी मिळण्यासाठी आपल्याला थोडा वेळ गेला, परंतु आपल्या सगळ्याला मला कालसुद्धा चर्चा झाली, या ठिकाणी आपले इंजिनियर आलते, त्यांच्यासमोर सुद्धा चर्चा झाली आणि मग आपल्याला मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की काल जे आपलं काही चालू होतं की बाबा डांबरीकरणाचा करायचं का कॉन्क्रीट करायचं ते करायचं, मग आज चर्चा झाली, भोसले साहेब होतो, चोपडा साहेब होते, स संग्राम यांशी आमचं बोलणं झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला या रस्त्याला कॉन्क्रिटीकरणासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे आपलं जे काही चालू होतं काल ज्या वेळेला बोललो त्यानंतर आपला हे होता की बाबा करायचं तर आहेच आहे, पण कसा निधी उपलब्ध होतो, काय होतोय, आणि मग जर निधी जास्त झालं तर ते तर मग ते सगळं संग्राम भैयांशी बोलणं झालं, भोसले साहेब, चोपडा साहेब, आम्ही सगळे बसलो भैया <coughs> आणि मग त्याच्यानंतर आपल्याला कॉन्क्रिटीकरणासाठीचा निधी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आता आपण पाहतोय की येणाऱ्या एक दीड दोन महिन्यामध्ये आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत. मला वाटतं आपल्यापैकी बरेच जण मागच्या सात वर्षाला यातले खूप कमी लोक मतदार असतील, म्हणजे अगदी मोजके असतील, जुनी जी मंडळी आहे तर तेवढीच असेल, परंतु यावेळेला आपण सगळ्यांनी मला वाटतं मोठ्या प्रमाणात मतदार नोंदणी मतदार नोंदणी केलेली आहे आणि त्या माध्यमातून माझ्या हिशोबाने आता या भागात राहणारे किंवा उपस्थित असणाऱ्यापैकी साठ सत्तर ऐंशी टक्के तरी लोक मतदार झाले असतील. आपण सर्वांनी नाव नोंदणी केली आणि या ठिकाणी हे सगळे विकास कामं करत असताना आपण जर पाहिलं तर या आपल्या प्रभागामध्ये म्हणजे अगदी आपण पाटील हॉस्पिटल कोटीपासून आलो, इकडं जिल्हा सहकारी बँकेपासून आलो, इकडं अगदी <coughs> अहिंसा चौकाकडनं आलो, कुठूनही आलो तर येणाऱ्या काळात म्हणजे बहुतेक ठिकाणी अशी परिस्थिती आहे की कितीही पाऊस आला तर आपल्या पायाच्या चपलीला तर सोडा, परंतु आपण जी गाडी चालवते ना त्या गाडीच्या टायरला सुद्धा कुठं चिखल लागणार नाही अशी परिस्थिती आता सगळी आपल्या भागामध्ये निर्माण झालेली आहे. आणि हे सगळे कामं होत असताना नुसतेच कामं होत नाहीत. पूर्वी आपल्याला बऱ्याच जणांना माहीत नसेल की या भागामध्ये पूर्वी चार टँकरनी पाणी पुरवठा केला जायचा. एका टँकरच्या चार ट्रिपा व्हायच्या दिवसभरात, असे चार टँकर होते, चार पैकी चार चौक सोळा ट्रिपा त्या टँकरांच्या व्हायच्या आणि त्या माध्यमातून आपल्या भागाला पाणी पुरवठा होत असायचा. परंतु संग्राम भैया ज्या वेळेला पहिल्यांदा महापौर झाले, आमदार झाले, मग त्यांनी अगदी या भागातला पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी पूर्वी आपल्या भागामध्ये एक लाख लिटरचीच पाण्याची टाकी होती. त्याच्यानंतर संग्राम भैयांनी सात लाख लिटरची पाण्याची टाकी बांधली आणि मग आज आपल्या परिसरात पाण्याचा जवळजवळ पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के विषय पाण्याचा मार्गी लागलेला आहे. म्हणजे आज आपल्याकडं एकही टँकर चालू नाहीये. फक्त कुठं काही अडी अडचण असेल तर तेवढ्यापुरतंच आपण आता टँकर मागवतो. मग एखाद्या ठिकाणी वाल खराब असेल, घाण पाणी येत असेल, लिकेज असेल, त्या भागाला पाणी देता येत नाही, तर मग तेवढ्याकरताच आपण हे करतो. आपण पाहिलं असतील की लाईटीचे विषय सगळे मार्गी लागलेले आहेत.
ड्रेनेजचे विषय मार्गी लागलेले आहेत, रस्त्याचे विषय सुद्धा आता मार्गी लागले आहेत. आता आपला सुद्धा रस्ता एकदम चांगला दर्जेदार रस्ता होईल. या काळात आपली थोडी गैरसोय होईल, परंतु आत्ताची होणारी गैरसोय पुढं पंधरा वीस वर्ष आपल्या रस्त्याला काही होणार नाही, अशा पद्धतीचे चांगले दर्जेदार रस्ते या ठिकाणी होणार आहेत. आपला प्रभाग नगर शहरामध्ये म्हणजे तुम्ही जर पाहिलं असेल तर भोसले साहेब हे गेल्या एकोणीसशे शहाण्णव पासून नगरसेवक आहेत त्या भागामध्ये. आता बऱ्याच वेळेला असा विषय होत असतो की आपल्या प्रभागाची जी व्याप्ती आहे म्हणजे इकडं सोलापूर रोड ते थेट सारसनगर, भवानीनगर, पोकळेमाळा, समर्थनगर, साईनगर, भोसले आखाडा, माणिकनगर, विनायकनगर असा थेट पुणा रोड आहे. त्या पुणा रोडपर्यंत आपल्या इतकी मोठी व्याप्ती आहे प्रभागाची. आणि मग म्हणून आम्ही काय केलं, मग आता मी असेल मी काय करतो, समजा सारसनगर, भवानीनगर, पोकळेमाळा हा समर्थनगर हा भाग पाहतो. भोसले साहेब त्यांचा भोसले आखाडा असेल, माणिकनगर असेल, विनायकनगर असेल, हा सगळा मोठा परिसर पाहतात. चोपडा साहेब माणिकनगर असेल, आनंद ऋषी हॉस्पिटलचा परिसर असेल तो पाहतात. म्हणजे कधी कधी आपल्याला असं वाटतं बाबा <coughs> या भागामध्ये समजा मी जास्त प्रमाणात दिसतो, समजा भोसले साहेब असतील, चोपडा साहेब असतील, यांचं कमी येणं जाणं असेल, पण आमचं काय माहिती काय कॉर्डिनेशन आहे. एका विचाराने आम्ही काय केलं की प्रभागाची एवढी व्याप्ती आणि मग सगळ्याला काम करायला सोयीचं जावं. मग समजा त्या भागातलं समजा आता जसं तुम्हाला या ठिकाणी वाटत असेल की बाबा भोसले साहेब असतील, चोपडा साहेब हे कमी प्रमाणात आपल्याकडे दिसत आहेत, तर तसंच माझ्या बाबतीत सुद्धा त्या भागामध्ये तशीच चर्चा असते की बाबा विनायकनगर भाग असेल, भोसले आखाडा असेल, माणिकनगर, इकडे भागानगर साहेब कमी दिसतात. परंतु काय केलं, थोडं कामाचं सुरळीतपणा यावा, कामाचं नियोजन व्हावं, याच्याकरता आम्ही काय केलं, एक एक भाग थोडासा वाटून घेतलेला आहे. म्हणजे वाटून घेतला म्हणजे आम्ही काय फार ह्या भागातला फोन समजा भोसले साहेबांना गेला तर ते काही एकदमच टाळत नाही. मग ते काय करतात की मला लगेच फोन करून सांगणार, भागानगर साहेब तिथून तिथून असा असा फोन आलाय, तेवढं जा बघा काय तिथला विषय मार्गाला लावा. त्या भागातून मला कोणाचा फोन आला तर माझा भोसले साहेबांना फोन फोन असतो. माणिकनगर भागातून, आनंद ऋषी हॉस्पिटलच्या भागातून फोन आला तर लगेच चोपडा साहेबांना फोन असतो की बाबा त्या त्या भागामध्ये. आणि म्हणून काय तुमच्या सगळ्यांचं याच्याकरता एक आभार मानायचं की मागच्या निवडणुकीमध्ये एका विचाराचे तुम्ही चारही नगरसेवक निवडून दिल्यामुळं हे आपल्या भागाचा विकास करता आला, एकसारखी कामं करता आली. समजा मी एखादं काम सुचवलं तर त्याला भोसले साहेबांनी कधी विरोध केला नाही, त्यांनी एखादं काम सुचवलं तर आम्ही कुणी विरोध केला नाही, चोपडा साहेबांनी सुचवलं आणि त्याच्यामुळं आपल्या प्रभागाचा विकास करत असताना समजा ह्याच याच्यामध्ये <coughs> समजा वेगळ्या विचाराचा एखादा जर नगरसेवक असताना तर मग मी काम सुचवलं असतं की त्यांनी विरोध केला असता, त्यांनी काम सुचवलं असतं की बाकीच्यांनी विरोध केला असता, आणि त्याचा परिणाम आपल्या भागातल्या विकास कामांवर सगळा झाला असता. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना इथून पुढच्याही काळात ही विनंती राहील की संग्राम भैयांच्या नेतृत्वाखाली तसे तुम्ही हा प्रभाग म्हणजे आपला जगताप परिवार असेल, संग्राम भैया असतील, हा एक कौटुंबिक प्रभाग आहे आपला.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.